नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या काउंटडाऊन एकेचाळीस सदरामध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी आपणा सर्वांस विनंती करतो की आमचे Namaste Phaltanचे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने ज्या काही नवीन घडामोडी आहेत ह्या आपणा आपणाकडे तात्काळ पोहोचतील. तर आजच्या आजपासून माढा लोकसभेची निवडणूक केवळ एक्केचाळीस दिवस राहिलेली आहे आणि गेल्या चोवीस तासामध्ये ज्या काही महत्त्वपूर्ण घडामोडी घडतात त्या आपणासमोर मांडण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आजच्या महत्त्वाची घडामोड अशी आहे की ज्या माढा लोकसभा मतदारसंघाचे सर्वांचे लक्ष लागून राहिलेल्या अकलूजच्या मोहिते पाटील घराण्या घराण्याकडे लक्ष लागलेले आहे आणि आता अकलूजचे मोहिते घराणे हे तुतारी हातात घेणार का असं आता या ठिकाणी चिन्ह निर्माण झालेलं आहे. त्याचं कारणही असंच आहे, या कुटुंबातील ज्येष्ठ नेते जयसिंह उर्फ बाळराजे मोहिते पाटील यांनी आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून स्पष्ट केलेलं आहे की आम्ही आता तुतारी ही घेऊ शकतो. त्यामुळं मोठ्या प्रमाणात माढा लोकसभा मतदारसंघामध्ये ट्विस्ट निर्माण झालेला आहे. त्याचं कारण असंच आहे, धैर्यशील मोहिते पाटील हे भारतीय जनता पक्षाकडून सुरुवातीपासूनच इच्छुक होते, मात्र त्यांना उमेदवारी नाकारली आणि नाकारल्यानंतर शिवरत्न बंगल्यावरती बैठक झाली. जे मोहिते पाटील समर्थक आहेत यामध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर त्यांची बैठक झाली आणि तिथून पुढे धैर्यशील मोहिते पाटील यांनी आपला जनसंपर्क आहे तसाच वाढवला. या ठिकाणी खरं तर श्रीमंत संजय रामराजे नाईक निंबाळकर यांनी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना शह देऊन त्यांची उमेदवारी रद्द करण्याच्या बाबत खूप प्रयत्न केले, मात्र अखेर अद्यापर्यंत तरी उमेदवारी या ठिकाणी कुठल्याही प्रकारची आहे तशीच राहिली. आता दुसरा पर्याय म्हणून की काय की आता धैर्यशील मोहिते पाटील हे तुतारीच्या दिशेने त्यांची वाटचाल सुरू आहे. ही अतिशय महत्वाची घडामोड आहे. त्याचबरोबर आज पुणे येथे राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित अजित पवार गटाची बैठक होणार होती. या बैठकीला जे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर उपस्थित राहणार होते. आज दुपारी बैठक झाली असावी. यामधून काही पुढची प्रक्रिया जी काही झाली, चर्चा काय झाल्या त्या अद्यापर्यंत आमच्यापर्यंत पोहोचलेल्या नाहीत. त्याचबरोबर काल रात्री उशिरा फलटण येथील सोनगाव या ठिकाणी जे श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांचं निवासस्थान आहे, या निवासस्थानी संपूर्ण मोहिते पाटील कुटुंबीय या ठिकाणी आलं होतं आणि त्यांनी त्यांची श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांची भेट घेतली होती.
यामध्ये काय तपशील झाला तो काही समजू शकला नाही. त्याचबरोबर मांडवे येथे तालुका माळशिरस या ठिकाणी जे राम सातपुते माळशिरस विधानसभेचे आमदार आहेत त्यांना नुकतेच भारतीय जनता पक्षाने सोलापूर लोकसभेची उमेदवारी दिली आहे आणि यानंतर त्यांनी या ठिकाणी कृतज्ञता मेळावा त्या ठिकाणी घेतला होता. यामध्ये खासदार रणजित नाईक निंबाळकर उपस्थित होते, त्याचबरोबर मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. खरं तर गेल्या पाच वर्षात त्यांनी अतिशय मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी काम केलं. या कामाचं कौतुक खासदार रणजित नाईक निंबाळकर यांनी केलं. त्याचबरोबर आमदार राम सातपुते यांनीही माळशिरस तालुक्यातील जी बावीस गावं आहेत पाण्यापासून वंचित राहिलेली आहेत ही खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून पाण्याचा प्रश्न सोडवण्यात येणार असल्याचं त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर काल दुपारच्या सुमारास फलटण येथे अचानक हेलिकॉप्टर एंट्री झाली आणि या ठिकाणी हेलिकॉप्टरमधून जे खासदार रणजित नाईक निंबाळकर यांचे निकटवर्ती आहेत जयकुमार शिंदे हे तातडीनं त्या हेलिकॉप्टरमधून मुंबईकडे रवाना झालं होतं. काहीतरी अतिशय महत्वाचं काम होतं त्याचं, खरं तर कोणता कोणतं काम होतं ते काय अद्यापर्यंत समजलं नाही, मात्र तात्काळ ते मुंबईला रवाना झालं होतं, हाही चर्चेचा विषय होता. एकंदरीतच माढा लोकसभा मतदारसंघामध्ये राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. निवडणूक अजून एक्केचाळीस दिवस बाकी आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी बारा एप्रिलला शुभारंभ होणार आहे. तत्पूर्वी आता माढ्याचं रणांगण जोरदारपणे तापू लागलेलं आहे, कारण एक उमेदवारी महायुतीची उमेदवारी या ठिकाणी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांना जाहीर झालेली आहे. मात्र महाविकास आघाडीच्या माध्यमातून आता धैर्यशील मोहिते पाटील यांना तुतारीची या ठिकाणी आता तुतारीच्या दिशेने वाटचाल त्यांची चालू आहे आणि ते आता तुतारीच्या माध्यमातून उमेदवारी मिळवणार का याकडे तमाम माढा लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्ते असतील, मतदार असतील, हितचिंतक असतील यांचं लक्ष लागलेलं आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन घडामोडी आपणापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.